अशी भावालाच ऑर्डर देऊ शकते. हे माझे राखीबंद भाऊ आहेत, राखीबंद भाऊ आहेत. आणि हे सगळ्या महाराष्ट्राचेच भाऊ आहेत. <laughs> देवा भाऊ. तारा रा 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 तारा रा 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 तारा रा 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 तारा रा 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 रा. हे सूर तुमच्या लक्षात आहेत का? आकाशवाणी त्यावेळेला आम्ही 7 वाजता पटापट उठून बसायचं की आता कुठं गाणी कुठली येणार. माझ्या आयुष्याचं मी तुम्हाला थोडंसं हे देते की म्हणजे माहिती देते. 1933 साली मी पहिलं मराठी गाणं फिल्मचं गाले. त्यावेळेला मी 10 वर्षाची होते. 10 वर्षानंतर आजपर्यंत किती वर्ष होतात, म्हणजे सगळे आर्टिस्ट असतील तर एखाद वेळेला गणितात चूक करते असं मला वाटतं की 92 वर्ष झाली आता. माझ्या करिअरला 92 वर्ष झाली. या 92 वर्षामध्ये तर हे गाणं जर नसतं तर मी तुमच्यासमोर असले नसते, कारण मी कुठंतरी स्टेजवर ड्रामामध्ये काम केलं असतं किंवा क्लासिकल सिंगर झाले असते. रेडिओ नसता तर कोणीच सिंगर कुणालाहीच माहीत झाला नसता आणि ते फक्त क्लासिकल वगैरे गात राहिले असते. या रेडिओमुळं सकाळी बायका ताज्या तवानं होऊन चहाची पातेली ठेवायच्या, भाजी कापायच्या, सगळी कामं याच्यावर व्हायची. पुरुष लोक लवकर लवकर घाईत डोकं धुवायला उभे राहायचे. <laughs> आणि हा रेडिओ जो होता तो रेडिओ सगळ्यांच्या घरामध्ये होता, काहींच्या घरामध्ये नव्हता, काही गरीब होते त्यांचं त्यावेळेला 100-200 फार जास्त पैसे होते. माझी एक गोष्ट तुम्हाला सांगते की भोसले म्हणजे सातारचे, तर माझी सासू एक छोटासा आमच्याकडं एवढा एवढा पांढरा रेडिओ होता. त्या रेडिओमध्ये मी गाते कशी हे त्यांनी विचारलं सासूबाईंनी. अरे गणपा, अगं ती गाती ती बायको ती कुठं बसती अरे त्यात? तो म्हणाला, अगं आई ती लहान होते छोटीशी आणि त्यात जाऊन बसते आणि ती गाते. सासूबाईंनी आम्हाला जाऊ दिलं कामाला आणि तो चालू असताना तो ओढून काढला आणि झटका लागून पडल्या. आणि त्या म्हणाल्या, अरे तुझी बायको तिथं नव्हती, झटका लागला की मला. <laughs> म्हटलं जुनी लोक त्यांना काय माहिती रेडिओ काय काय, त्या गावाहून आलेल्या होत्या चरे गावाच्या. तर <clears throat> रेडिओवर पहिले प्रोग्राम मी 15 वर्षाची असताना केला आणि डी अमेंबल म्हणून तिथं हे डायरेक्टर होते, त्यांनी माझं गाणं असं दुरून ऐकलं आणि ते डायरेक्टर होते मोठे. तर मी माझ्या वडिलांचं गाणं गात होते <clears throat> म्हणजे ऑडिशनसाठी म्हणून, का दुसरं काही येतच नव्हतं. काय शूरामी वंदिले शूरामी वंदिले धारा तीर्थी तपते आचरते सेनापती यशयाचे बले शूरामी वंदिले. त्यांनी आले, ते डी अमेंबल म्हणून होते, ते आले आणि ते म्हणाले, तू दिनाची मुलगी असा का? म्हणजे दिनाथरावची मुलगी म्हणजे मंगेशकर. मी त्यांना सांगितलं, हो मी त्यांची तिसरी मुलगी आहे. तू बरे गाता, तुला 3 प्रोग्राम देतो मी. त्यांनी मला 3 प्रोग्राम दिले आणि ते पण क्लासिकलचे. 15 वर्षाची मी, काही माहिती नाही काही गाण्याचं म्हणजे. आणि त्या ठिकाणी मी 3 शो, सकाळी, दुपारी आणि रात्री, बाबांच्या गाण्याचे शो पहिल्यांदा मी ऑल इंडिया रेडिओला केले.
त्यानंतर मी कुठंच म्हणजे रेडिओला गाले नाही परत, पण रेकॉर्डिंग वगैरे केलं, खूप रेकॉर्डिंग केलं मी त्यावेळेला, पण <clears throat> गाले नाही असे. तर हा रेडिओ नसता तर काय झालं असतं. आम्ही बाहेरगावी जायचं किंवा मी अजूनही गाडीत बसले की सांगते, विजा जरा रेडिओ लाव रे. पहिल्यांदा रेडिओ नव्हता त्या, म्हणजे त्या सीडी वगैरे नव्हत्या, होत्या, आता नाही आहेत सीडी वगैरे, तर रेडिओच आहे. तो म्हणतो कुठला लावू रेडिओ, तर दीदीचं गाणं लाव रे. तो लावतो ना, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. हे गाणं संपल्यानंतर अरे जरा तू कुठलं तर लाव ना, ते कुठलं इना विना टीका हे डाय डाविनिका, अरे हे बस झालं रे, हे फार झालं गाणं. तो कुठचं छुपके छुपके रात दिन आंसू बहाना याद है, हे गाणं लागतं. त्याच्यानंतर मी म्हटलं अरे काय रे ते दुसरं काला चश्मा, हो मेरा काला चष्मा.
ओए होए.
दुसरं आता ते तोबा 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 असे काहीतरी गाणी लावतात. अरे अरे तोबा तोबा मग बस कर, त्या चष्मा पण नको मला, आता तू जुन्या गाण्याकडे चल. अभी ना जाओ छोड़ कर के दिल अभी भरा. जन्मभर मी ऐकवलंय, आता तुम्ही ऐकवा.
एवरीवन, क्या बात. तो हाय हो दिल जरा महक तो ले.
माझ्यापेक्षा सुरात गातायत, हे तुम्ही गाऊ शकता आता. एक एक लाईन.
अब तो फाइनली सर
तुम्ही सगळ्यांनी म्हटलं की तुमच्यासोबत म्हणतो बघा मी. म्हणा, तुम्ही चालू करा.
ना.
ओ छोड़ के
जाओ छोड़ कर के दिल अभी भरा नहीं, अभी ना छोड़ कर के दिल अभी भरा नहीं.
अभी नहीं. Thank you, thank you so much. आज हर तरह से हमारा दिन बनते हुए आशीष सर पे भी आ गया. आशीष सर, आप भी अब कुछ तो सुनाई दीजिए.
मी पाया पडतो तुमच्या, मी पाया पडतो. अरे बापरे, माझा आवाज बघा.
आशीष सर चलेगा.
हो
रंग बरसे.
काय? हा
टीम रेड एफएम सजेस्टिंग पिया तो अब तो आजा.
त्यांनी पिया तू अब तो आजा म्हटलं तर मोनिका ओ my darling मी म्हणेन.
Oh, that was the punch of the day. Wow.
साहेब माझी खेचतायत, तुमच्या लक्षात आलंय ना? त्यामुळे आशाताई ज्या स्टेजवर आहेत,
मी खरं सांगते, आईची शपथ सांगते, हे घरामध्ये गातात
मोठी बहिणीचा आदेश आहे तर मी <clears throat> तुमचाच एक गातो. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
Oh, thank you, Ashish ji.
एवढ्या लवकर.
Thank you so much. Wow. यहाँ पे एक एब्सोल्युटली माहौल बनते हुए.
आप एक बात मुझे इसके लिए धन्यवाद कहिए और बहुत याद रखिए कि एक चीफ मिनिस्टर को मैंने गवाया
मैम, वो
और एक मेरे भाई को मिनिस्टर को गवाया. वो मुझसे हमेशा गवाते हैं और मजाक करते हैं. अब मैं इन लोगों का ऐसा मजाक, क्योंकि आपने गाया इसलिए मैं बहुत बहुत आभारी हूँ, बहुत बहुत आभारी हूँ. आप मेरी बात हमेशा ही सुनते हैं. तुम्हाला तर काय जेवायलाच घालायचं फक्त.
हे आशाताई तुम्हालाच शक्य होतं.
<laughs> आणि तुम्ही रेडिओवाले आत्ताचे, माझ्या वेळचे तर नसतीलच. म्हणजे मी 92 वर्षाची तर ते किती असणार. तर त्यावेळेला वेगळी गाणी होती, जुनी गाणी होती वगैरे सगळं काही असं म्हणतात. आणि आता नवीन गाणी असतात आणि आता नवीन गाण्याचं काहीतरी दौर सुरू झालं. पण मला असं काहीच वाटत नाही, कारण जिकडं तिकडं बघते मी, मला कधी माझ्यासमोर मुलं आली की माझीच गाणी म्हणून दाखवतात, किंवा रेडिओला सारेगममध्ये किंवा ते काहीतरी कुठच्या तरी त्या स्पर्धा, हां इंडियन आयडल, तिथं आमचीच गाणी गायली जातात, दीदीची, माझी, किशोरची वगैरे सगळी. तर त्यामुळं मला असं वाटत नाही की जुनं म्युझिक गेलेलं आहे. तर जुन्या म्युझिकचा असा एक रेडिओ आहे आणि तो रात्रभर तो ते लावत असतो. तर मला असं वाटतं की तुम्ही पण नवीन रेडिओवर जुनी चांगली गाणी लावायला पाहिजे. का? कारण मुलांचे जे ऐकण्याची जी तऱ्हा आहे ती सुधारली पाहिजे, ती आपली झाली पाहिजे, इंडियन म्युझिक आलं पाहिजे. आणि त्यामुळं आपलं म्युझिक राहील आणि आपलं म्युझिक मुलं क्लासिकल शिकायला लागतील असं करायला पाहिजे. खूप मुलं शिकतात आजकाल क्लासिकल, पण बॉलिवूडचं पण शिकतात. तर मला असं वाटतं की तुम्ही लोकांनी याच्यामध्ये अधिक हात लावू शकाल. काय काय म्हणता?
Plug in, plug in.
Big FM 9 मध्ये जुने गाणे लावता म्हणतात.
हो, तुम्ही लावता, बरं. कारण आता मी रेडिओ ऐकायला गाडीमध्ये जास्त नसतेच <laughs> आणि घरामध्ये पण तुम्ही
गौरव
हो हो
जितू राजोड मारायला.
आभार सगळेच लावतात. आपण एकदा रेडिओ फ्रेटर्निटीसाठी टाळ्या वाजवूया.
पहिल्यांदा तुम्ही सगळे चुकता आहात. आशाताईंची गाणी कधी जुनी होऊ शकत नाहीत.
आशा कधी जुनी होऊ शकत नाही, खरंच आहे. मी जरी गेले तरी आशा, होप तुमच्या आयुष्यात हमेशा राहते.
आयुष्य आशेवर चाललेलं असतं, काय होणार ह्याच्यावरच आपण जगत असतो. माझ्या आईनं माझं नाव बरोबर ठेवलं होतं, आशा. मी आशेवर जगते नेहमी, आशेवर जगते आणि जगत आलेले आहे आणि माझी सगळी आशा पूर्ण झालेली आहे. हे मला सांगावंसं वाटतं की सगळं माझं पूर्ण झाली आशा. तशी तुमची पण हो, ही माझ्याकडे देवाकडे मी प्रार्थना करते की तुम्ही लोक सगळे सुखी राहा. तुमच्या सगळ्या सगळ्या तुमच्या ज्या भावना असतील त्या तुमच्या पूर्ण होत. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आभार.